जत तालुक्यातील संख येथील रास्त भाव धान्य दुकानाची जनरल तपासणी, प्रांताधिकारी अजय नष्टे. संख तालुका जत येथील रास्त भाव धान्य दुकानची जनरल तपासणीसाठी जतचे प्रांताधिकारी अजय नष्टे यांनी संख येथील 3 रास्त भाव धान्य दुकानांना भेट देऊन जनरल तपासणी करण्यात आली. संखमधील रास्त भाव धान्य दुकान इथं सर्व धान्य दुकानामधील स्टॉक व चालू असलेला स्टॉक कोटा तपासणी करण्यात आली. यावेळी प्रांताधिकारी अजय नष्टे यांनी त्या ठिकाणी काही त्रुट्या आढळल्या, तसेच रास्त भाव दुकानदार ग्राहकांना धान्य देताना कुठल्याही प्रकारचे पैसे घेऊ नये व ग्राहकांनी रास्त भाव दुकानदार यांना KYC करताना पैसे देऊ नये असंही प्रांताधिकारी नष्टे यांनी सांगितलं. तसेच यावेळी प्रांताधिकारी म्हणाले की रेशन कार्डधारकांची माझ्याकडे कुठल्याही प्रकारची पैसे घेण्यासंदर्भात तक्रार आल्यास मी त्यांच्यावर कडक कारवाई करणार असं प्रांत अधिकारी अजय नष्टे यांनी रास्त भाव धान्य दुकानदारांना सूचना देण्यात आल्या आहेत. संख येथील सर्व रास्त भाव धान्य दुकानदारांना वेळेवर माल वाटप करावे अशा सूचना देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर सर्व रास्त दुकानदारांनी आपले स्टॉक स्टेटमेंट घेऊन उद्या तहसीलदार ऑफिसला येण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यावेळी जतचे प्रांताधिकारी अजय नष्टे, संखचे मंडळ अधिकारी SR कोळी, तलाठी VK Balte उपस्थित होते. Power Marathi news network, Hanumant Koli, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.
आज संख या ठिकाणी नियमित तपासणी करीत आला असता संख या ठिकाणचे 3 रास्तभाव दुकानं आहेत, त्यांची तपासणी केली आहे. त्या तपासणीमध्ये एकूण त्यांचा साठा रजिस्टर आणि इतर सर्व त्यांचे रजिस्टर पाहून आणि एकूण त्यांच्याकडे दुकानात असलेला स्टॉक या सगळ्याची माहिती घेतलेली आहे. सविस्तर अहवाल माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी सांगली यांना त्याबाबत दिला जाईल. आणि याच्यामध्ये ही नियमित तपासणी आहे. प्रांताधिकाऱ्यांना दर महिन्यामध्ये 4 रेशन दुकान तपासण्याकरिताचे इष्टांक दिलेला असतो, त्या अनुषंगाने केलेली ही तपासणी आहे. त्याच्यामध्ये विशेष कोणती तक्रार आहे म्हणून तपासणी केलेली नाही.